वृक्षारोपण करून चैतन्य नगरच्या रहिवाशांनी केले नववर्षाचे स्वागत. कोपरगाव शहरातील जेऊर पाटोदा हद्दीतील चैतन्य नगर येथील रहिवाशांनी पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत नववर्षाचे आगळ्यावेगळ्या पद्धतीने स्वागत केले. परिसरातील ओपन स्पेसची स्वच्छता करून तेथे जवळपास 50 झाडांची लागवड करण्यात आली. वाढते प्रदूषण, बदलते हवामान आणि निसर्ग संवर्धनाची गरज ओळखून हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी चैतन्य नगरमधील सर्व रहिवाशांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत प्रत्येकी दोन झाडे दत्तक घेऊन त्यांचे संगोपन करण्याचा संकल्प नवीन वर्षानिमित्त केला. या उपक्रमामुळे परिसर अधिक हिरवागार होणार असून भावी पिढीसाठी पर्यावरण जपण्याचा सकारात्मक संदेश देण्यात आला आहे. चैतन्य नगरच्या रहिवाशांच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून इतर नागरिकांनीही अशा उपक्रमांतून नववर्ष साजरे करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी सरपंच मनीषा सतीश केकान यांच्यासह अनिल उंबरकर, दीपक गर्जे, अनिल कानडे, दीपक त्रिभुवन, निलेश जगताप, राहुल नरोडे, योगेश मगर, विभावरी म्हसाने, कल्पना उंबरकर, कोमल पवार, पूजा गर्जे, वनिता शिंदे, उषा शिंदे, उज्ज्वला कोंडारे, मीना वाघ, अक्षय वाघ, राहुल पवार, अक्षय म्हसाने, अंश उंबरकर, चिनेताई कोळी मावशी यांच्यासह चैतन्य नगरचे सर्व रहिवासी उपस्थित होते.
आज नवीन वर्षानिमित्ताने धारणगाव रोड, चैतन्यनगर, जेऊर पाटोदा हद्दीमधील चैतन्यनगर वासी एक संकल्प करून या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम नवीन वर्षानिमित्ताने केलेला आहे. सुंदर असा कार्यक्रम या ओपन स्पेसमध्ये केलेला आहे. 50 झाडे सर्वांनी या ठिकाणी घरोघरून आणून लावलेली आहे. या ठिकाणी आमचे सहकारी रहिवासी दीपकजी गर्जे सर यांनी स्वतः झाडे आम्हाला आणून दिले आणि प्रत्येकाला झाडे लावायला सांगितली आणि सुंदरसा असा संदेश हा या ठिकाणी दिलेला आहे. झाडे लावा, झाडे जगवा. आणि त्या झाडांनी आपल्याला एक ऊर्जा मिळते, एक श्वास मिळतो, एक ऑक्सिजन मिळते आणि हा संकल्प आम्ही नवीन वर्षाचा केलेला आहे. मला तर वाटतं प्रत्येकांनी प्रत्येकाच्या दारापुढं एक झाड तरी लावलं पाहिजे. आम्ही ह्या ओपन स्पेसमध्ये 50 झाडं लावलेली आहे. तर या ठिकाणी सर्वांचं खूप खूप धन्यवाद ही संकल्पना राबवण्याबद्दल.
आज जेऊर पाटोदा हद्दीतील चैतन्यनगर भागामध्ये आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. चैतन्यनगरमधील सर्व लोकांनी युनिटीमध्ये एकत्र येत आम्ही हा कार्यक्रम घेतला आहे. परंतु या कार्यक्रमासाठी आम्हाला जे सहकार्य आणि मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे ते आमच्या कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे ज्ञानेश्वर भांगरे, पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर भांगरे यांच्याशी महिनाभरापूर्वी मी बोललो होतो की आम्हाला अशा अशा आमच्या ओपन स्पेसमध्ये डेव्हलप करण्यासाठी झाडं पाहिजे आहे आणि झाडं लावायचे आहेत. त्यांनी 10च मिनिटामध्ये आमचे कोपरगाव पोलीस स्टेशनचे PI Shri Ramakrishna Kumbhar sir यांच्याशी बोलून 10 मिनिटामध्ये आम्हाला जवळजवळ 50 झाडं मागितली होती, त्यांनी 70 झाडे आम्हाला उपलब्ध करून दिली.
तसेच आम्ही चैतन्यनगरच्या वतीने जेऊर पाटोदा ग्रामपंचायत हद्दीमध्ये एक सिंगल पेजचा फक्त अर्ज दिलेला होता की आम्हाला आमचा ओपन स्पेस साफसफाई करून द्या, तर त्यांनी विदिन काही आठवड्यामध्ये आम्हाला आमचा ओपन स्पेस पूर्ण क्लीन करून दिलेला आहे. आणि त्यासाठी आमच्या जेऊर पाटोदा ग्रामपंचायतीच्या सरपंच मनीषाताई सतीश केकान आणि भाऊसाहेब भाबड यांचे विशेष आभार मानावे असे वाटतंय. आणि नवीन वर्षाच्या चैतन्यनगरकडून सर्व कोपरगावकरांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नगरकडून सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चैतन्य नगर येथे आम्ही वृक्षारोपण केले आहे आणि 50 झाडे लावण्यात आली आहे. सर्वांनी, सर्व रहिवाशांनी मिळून 50 झाडे ओपन स्पेसेसमध्ये लावलेली आहे. तसेच तुम्ही असे सामाजिक उपक्रम राबवा आणि प्रत्येकाने एक एक दोन दोन झाडे आपल्या घरासमोर म्हणा, ओपन पॅसेज म्हणा, लावा आणि त्याचा व्यवस्थित संगोपन करा.
संगोपन करा.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज नवीन वर्षानिमित्त आम्ही वृक्षारोपण करतोय चैतन्य नगरमध्ये. ओपन स्पेस साठी अर्ज करून आम्हाला सरपंचकडून मदत भेटली, त्यांनी साफसफाई करून दिली आणि रोलर वगैरे फिरून दिला आणि किनीचा खर्च आम्ही सर्वांनी वर्गणी करून गोळा करून खर्च केला तो. त्याच्यामुळे चैतन्यनगरमध्ये सगळ्यांचंच सहकार्य आहे हे वृक्षारोपणसाठी. आणि प्रत्येकाला आम्ही असा संकल्प केला की नवीन वर्षाला प्रत्येकाने 2 झाडं दत्तक घ्यायचे का जेणेकरून प्रत्येकावर भार नको यायला. ते 2 झाडाची निगा राखणे, पाणी घालणं ही अशी जबाबदारी आम्ही त्यांना दिली आहे. त्याचप्रमाणे जे चैतन्यनगरमध्ये सर्व कसा लोड येतो तो आम्ही एकाच खांद्यावर देत नाही, तो लोड आम्ही सगळ्यांनी वाटून घेतो. त्याचप्रमाणे वृक्षारोपण करताना सुद्धा सगळ्यांनी लोड वाटून घेतला आहे. अशाच प्रकारे आमच्या चैतन्यनगरचा रोड पण चांगला हो आणि हे चैतन्य असंच फुलत राहो. रोड जर करून दिला तर हे चैतन्य अधिक फुलल, हे ओपन स्पेसला पण शोभा रोडमुळे येतील. हीच माझी सर्वांना विनंती. Happy new year.
आम्ही आज नवीन वर्षाचा संकल्प करतोय, असं सगळ्यांनी करावं आणि प्रत्येकाने एक एक झाड प्रत्येकाच्या दारापुढं लावावे किंवा ओपन स्पेसमध्ये रोडला आणि प्रत्येकाच्या झाडाची संरक्षण ज्याची त्यांनी स्वतः प्रयत्न करून करावं, ते झाड सुकू देऊ नये अशी माझी तरी इच्छा. आणि एक झाड लावलं की एक यज्ञ तयार होतो असं शास्त्रात सांगितलेलं आहे.
प्रथम मी या चैतन्यवासियांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते आणि आज त्यांनी या नवीन वर्षानिमित्त इथे झाडे लावण्याचा हा जो कार्यक्रम केला आहे तो खूप छान असा त्यांनी कार्यक्रम घेतला आहे. त्यांचे मी आभार मानते. त्यांनी म्हणजे कोणाची अशी मदत न घेता त्यांनी हा कार्यक्रम घेतला आणि त्यांना मी आज सांगू इच्छिते की त्यांना ही जी रोडची अडचण आहे त्या रोडचं काम आम्ही जेवढं म्हणजे लवकर करण्यात येईल तेवढं आम्ही त्यांना करून देऊ आणि त्यांच्या ज्या बाकीच्या काही अडचणी असतील ते आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू.
या कार्यक्रमाप्रसंगी सरपंच मनीष सतीश केकान यांचा सत्कार करण्यात आला.